गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या सर्वांचे डबल अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद लातूर या ठिकाणचा आरोग्यसेवक चाळीस टक्के या पदाचा अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळणार आहे, कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, कोण वेटिंग लिस्टमध्ये आहे, प्रत्येक कॅटेगरीचा आपण जे टॉपर आहेत त्या सर्वांचे नाव चेक करणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट आपले समजणार आहेत. त्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस सुरू आहेत त्याविषयी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये सरळ सेवा भरती दोन हजार चोवीस करिता बॅच चालू आहे. त्यानंतर मुंबई मनपा निरीक्षक आणि लिपिक पदाकरिता पण बॅच सुरू आहे, ऑफर आहे त्या पण बॅचेस वरती. त्यानंतर शिक्षक पात्रता बॅच असेल, स्वच्छता निरीक्षक, A N M, J N M या सर्व बॅचेस अकॅडमीमध्ये सुरू आहेत. तसेच सर्वात महत्वाचे जे बॅच आहे A N M, J N M batch, staff nurse संदर्भात किंवा स्वच्छता निरीक्षक या बॅचेस वरती ऑफर आहे. अगदी तुम्ही तीन हजार रुपयामध्ये बॅच जॉईन करू शकता, एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. त्यामध्ये बॅचचे जे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण आपण करून घेण्यात येणार आहे. त्यानंतर सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला बघायला मिळणार आहेत आणि जे लेक्चर आहे ते अनलिमिटेड वेळा तुम्ही कधीही तुमच्या टाइमनुसार पाहू शकणार आहात. तसेच सर्वात महत्वाची जी गोष्ट आहे त्यामध्ये टेस्ट सिरीज आणि ईबुक नोट जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. त्यानंतर अद्ययावत अभ्यासक्रम टी सी एस नुसार स्वच्छता निरीक्षक फक्त तांत्रिक घटकाकरिता बॅच सुरू झालेली आहे. क्विक रिव्हिजन बॅच आहे, फक्त चारशे रुपयामध्ये तुम्ही जॉईन करू शकता. आपल्या अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. बॅच विषयी संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. ठीक आहे, आपण आता निकाल बघूया, जास्त वेळ न घेता. झेडपी लातूर या ठिकाणचं जे एकूण पद आहे त्यामध्ये जी सरळ सेवा भरती होती दोन हजार तेवीस अंतर्गत आरोग्य सेवक चाळीस टक्के पदांचा मूळ कागदपत्रा अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे. त्यानुसार अनुसूचित जाती सर्वसाधारण पदसंख्या तीन आहे. यामध्ये जे उमेदवार आहे ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे ते बघूया आपण. यांचं नाव आहे फर्स्ट क्रमांकावरती प्रियदर्शन भगवानराव डोंगरजकर, एकशे अडुसष्ट मार्क आहे सरांचे, एकशे अडुसष्ट प्रथम क्रमांक आहे यांचा अनुसूचित जातीमधनं. त्यानंतर सेकंड क्रमांकावरती आहेत वैभव तलवारे, एकशे अडुसष्ट सेम मार्क आहेत. त्यानंतर थर्ड क्रमांकावरती आहेत गोविंद कांबळे सर, यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. आणि त्यानंतर जे प्रतीक्षा यादीमध्ये आहेत फर्स्ट क्रमांकावरती आहेत शशिकांत हावळे सर आहेत, महेश हजारे आणि प्रशांत सर हे वेटिंग लिस्टला आहेत. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट बघूया आपण माजी सैनिकाकरिता जी जागा राखीव होती एक जागा, परंतु तिथे उमेदवार न मिळाल्यामुळे रिक्त ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर अनुसूचित जमातीमधील जे पदसंख्या आहे दोन जागा आहेत, यामध्ये श्रीनिवास मुंडे आणि राजेश गादेवाड या दोन सरांचं सिलेक्शन झालेलं आहे. एकशे अठ्ठेचाळीस आणि एकशे चाळीस मार्क आहेत. त्यानंतर प्रतीक्षा यादीमध्ये विठ्ठल भोईने सर आणि विराज भोईने, संतोष सर या तिघांचं वेटिंग लिस्टला नाव आलेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट कॅटेगरी बघूया आपण. विमुक्त जाती व्हीजे ए करिता एकूण जागा आहेत तीन. या जागेवरती शिरीष प्रकाश चव्हाण, सचिन प्रल्हाद पवार, प्रथमेश आडे या तीन सरांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर वेटिंग लिस्ट मध्ये आहे सुनील राठोड सर, भारत चव्हाण सर आणि संदीप राठोड सर. ठीक आहे, जे वेटिंग लिस्टला आहेत त्यांनी पण अजिबात काळजी न करता तुम्हाला ज्यावेळेस जे फायनल लिस्ट मध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, नाव डिक्लेअर झालेलं आहे, त्यांनी जर जॉईन केलं नाही तर तुमचा नंबर लागू शकतो. त्यानंतर आहे भटक्या जमाती ब मध्ये सर्वसाधारण जी संख्या आहे एक आहे पदांची, यामध्ये योगेश खैरनार या सरांचा एकशे शेहेचाळीस मार्क आहेत, सिलेक्शन झालेले. त्यानंतर प्रतीक्षा यादीमध्ये केशव पाळेकर सर आहेत आणि आशिष कळसे हे दोन सरांचं वेटिंग लिस्ट मध्ये नाव आलेलं आहे. त्यानंतर ओबीसी प्रवर्गामध्ये इतर मागासवर्ग एकूण सात जागा आहेत. यामध्ये निखिल भडके सर एकशे अडुसष्ट मार्क आहेत, अभिजित सगर, पवन शेवाळे सर आहेत. त्यानंतर नेक्स्ट आहे अनिमेश भोळे सर आहेत, आकाश वळसंगे या सरांचं, त्यानंतर आहेत वैभव राऊत आणि लास्ट जे आहे सातव्या क्रमांकावरती वैभव अमर गोलबुद्दे या सरांचं पण सिलेक्शन झालेलं आहे ओबीसी मधनं. त्यानंतर वेटिंग लिस्टला आहेत ज्ञानेश्वर गुणाले, दया दयानंद सुडे, अक्षय बोठे आणि बाळकृष्ण शिंदे हे जे चार कॅन्डिडेट आहे यांचं वेटिंग लिस्ट मध्ये नाव डिक्लेअर झालेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघूया आपण ओबीसी करिता दोन, माजी सैनिक करिता दोन जागा राखीव होत्या. यामध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे इमा व माजी सैनिक ज्योतिबा माने आणि सचिन साळुळे, शंभर मार्क आहे दोन्ही सरांना. यांचं माजी सैनिक या माजी सैनिक या याच्यामधनं आरोग्यसेवक चाळीस टक्के या पदावरती सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर इतर मागासवर्गीय वर्गामध्ये प्रकल्पग्रस्त एक जागा होती, योगेश अरसोड या सरांचं सिलेक्शन आहे, नियुक्ती निवड झालेली आहे. त्यानंतर सचिन आणि मंगेश सर आहे, त्यांचं वेटिंग लिस्ट मध्ये फर्स्ट आणि सेकंड नंबरवरती आहे. त्यानंतर खेळाडूमध्ये एक जागा होती ओबीसी करिता, यामध्ये आकाश शेटे सरांचं सिलेक्शन आणि वेटिंग लिस्टला जे आहे ज्ञानेश्वर सुरडकर या सरांचं वेटिंग लिस्टला नाव आलेलं आहे. त्यानंतर बघूया आपण अंशकालीन जे कर्मचारी आहे ओबीसी मधील एक जागा होती, यामध्ये उमेदवार उपलब्ध झाला नाही, त्यामुळे ही जागा रिक्त ठेवण्यात आलेली आहे. ठीक आहे, असा एकंदरीत आपण पूर्ण निकाल पाहिलेला आहे, ज्यांचं निवड झालेली आहे आणि वेटिंग लिस्टला जे उमेदवार आहेत त्यांचा आपण डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, किती मार्क पडलेले आहेत आणि कोणत्या कॅटेगरीमधनं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर आपल्या अकॅडमीमध्ये जी बॅच सुरू आहे अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा आणि अंतर्गत या दोन्ही बॅचेस सुरू आहे. दोन हजार चोवीस करिता स्पेशल ऑफर आहे बॅचेस वरती. वर्धापन दिनानिमित्त अकॅडमीच्या अगदी तुम्ही पंधराशे रुपयामध्ये फक्त तीन महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. बॅचचे जे वैशिष्ट्य आहे यामध्ये लेक्चर तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे, डेली लाईव्ह क्लास असणार आहे डिजिटल बोर्डवरती. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानंतर व्हिडिओ डाउनलोड करण्याची पण सुविधा आहे. हा जो कोर्स आहे अंगणवाडी सुपरवायझर आयसीडीएस विषयासहित सर्व विषय तुम्हाला बॅच मध्ये शिकवले जाणार आहेत. पीवायक्यू एमसीक्यू पण आपण घेणार आहोत. तसेच ज्या विद्यार्थ्यांचं झेडपी लातूर या ठिकाणी आरोग्यसेवक चाळीस टक्के या पदावर निवड झालेली आहे त्यांचं डबल अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे, तुमचा सत्कार आयोजित केला केला जाणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करून ठेवायचा आहे चॅनलला, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळत जातील. ओके, thank you सर्वांचे.